नांदेडमध्ये प्रभारी पोलीस अधीक्षक म्हणून आपल्या कामाचा ठसा उमटवणारे Shahaji Umap यांची पोलीस उपमहानिरीक्षकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. याबाबतचे आदेश मंगळवारी सायंकाळी निघाले. बृहन्मुंबई विशेष शाखा येथे अपर आयुक्त म्हणून उमाप कार्यरत होते. नांदेड परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक शशिकांत महावरकर यांची पुणे येथे गुन्हे अन्वेषण विभागात विशेष पोलीस महानिरीक्षक म्हणून बदली झाली आहे. त्यांच्या जागी उमाप यांना नियुक्ती देण्यात आली आहे. नांदेडमध्ये Shahaji Umap यांनी अपर पोलीस अधीक्षक आणि प्रभारी पोलीस अधीक्षक म्हणून चमकदार कामगिरी बजावली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष तथा रायगड लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार सुनील तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक अमोल पाटील कदम रुईकर, तालुका अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हदगाव, सरपंच संघटना तालुका अध्यक्ष तथा सरपंच ग्रामपंचायत रुई तालुका हदगाव आणि संजय गांधी निराधार समिती सदस्य हदगाव.